एका झाडाचं आत्मकथन. माझं नाव आहे वड. हो, तोच वडाचं झाड जो तुम्ही गावाच्या चौकात पाहता. मी या गावात गेली 100 वर्ष उभा आहे. किती पिढ्या बदलल्या, किती ऋतू गेले आले, पण मी इथंच आहे, स्थिर, शांत आणि साक्षीदार. सुरुवात झाली होती एका लहानशा बिया म्हणून. एक छोटा मुलगा राघव, त्याने मला मातीखालून उचललं आणि शाळेच्या प्रोजेक्टसाठी इथे लावलं. त्याच्या छोट्याशा हातांनी मला प्रेमाने पाणी घातलं, माती दिली आणि दररोज काहीतरी सांगत राहिला. मी हळूहळू उगवलो. सुरुवातीला वाऱ्याची झुळूकही मला हादरवत होती, पण राघवची काळजी माझ्यासाठी संरक्षणासारखी होती. काही वर्षांनी मी छोटंसं रोप झालो आणि मग झाड. माझ्या छायेखाली गावातली मुलं खेळू लागली, म्हातारे बुजुर्ग गप्पा मारू लागले आणि मी त्यांचा आश्रयदाताच झालो. एकदा गावात दुष्काळ पडला. लोक हवालदिल झाले. राघव, जो आता तरुण झाला होता, गावकऱ्यांना जमवून म्हणाला, आपण झाड लावली असती तर ही वेळ आली नसती. त्याने पुन्हा एक मोहीम सुरू केली, झाड वाचवा, पाणी वाचवा. त्याच्या प्रयत्नांनी गावात पाण्याचं व्यवस्थापन सुधारलं आणि लोक माझ्यासारख्या झाडांना अधिक जपायला लागले. काळ पुढे सरकला. राघव शहरात गेला. तो कधीमधी यायचा आणि माझ्या फांद्यांना हात लावून पुन्हा लहान मुलासारखा हसायचा. त्याच्या डोळ्यांत कायम एक चमक असायची, जणू मी त्याचं बालपण जपून ठेवलेलं आहे हे त्याला माहीत होतं. आज मी म्हातारा झालो आहे. माझ्या फांद्या झुकल्या आहेत, काही सुकल्या आहेत, पण माझ्या सावलीखाली अजूनही नवी पिढी खेळते. आणि कधीकधी राघवचा मुलगा छोटा कबीर माझ्याकडे पाणी घेऊन येतो. तोही मला गुपचूप काहीतरी सांगतो, जसं राघव सांगायचा. मी एक झाड आहे. मी न बोलता खूप काही सांगतो. माझ्या फांद्यांतून हवा गात असते, पानांमधून आठवणी सांडत असतात. माझं आयुष्य हेच सांगतं, जीवन हे देणं आहे, निस्वार्थ, निसर्गासारखं.